5 नोव्हेंबर 2024चा दिवस. वाराणसी शहरात एकाच घरातून 4 मृतदेह सापडले. आई, 2 मुलं आणि एक मुलगी. या घरापासून काही अंतरावर अजून एक मृतदेह सापडला, तो या घरातले कुटुंब प्रमुख असणारे राजेंद्र गुप्ता यांचा. या सगळ्यांचा डोक्यात गोळी मारून खून करण्यात आला होता. एकाच कुटुंबातल्या 5 लोकांना कुणी संपवलं असेल हे कोडं पोलिसांबरोबरच सर्वांना पडलं होतं. पोलिसांनी 2 महिने तपास केला आणि त्यानंतर एक गोष्ट बाहेर आली. एक अशी गोष्ट जिची सुरुवात 35 वर्षाआधीपासून झाली होती. नेमकं हे हत्याकांड का घडलं आणि काय होती ही गोष्ट ज्यामुळे या कुटुंबातील सगळ्या सदस्यांना आपला जीव गमवावा लागला? चला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. एक फॅमिली होती ज्यात वडील, 2 मुलं आणि नातवंड असे सगळे एकत्र राहत होते. सगळे एकत्र गुन्ह्या गोविंदाने राहत होते. पण कुटुंबात संपत्तीचा वाद सुरू झाला. एका दिवशी मोठ्या भावाने त्याच्या लहान भावाला आणि त्याच्या पत्नीला डोक्यात गोळी घालून ठार मारलं. जेव्हा वडील या वादात पडायला लागले तेव्हा त्यांचाही खून करण्यात आला. पण हा खून घडत असताना मोठ्या भावाचे दोन्ही मुलं आणि मुलगी स्वतःच्या डोळ्यांनी ही घटना पाहत होते. त्यानंतर गुन्हा दाखल झाला. पोलीस तपासानंतर आरोपीची सुटकाही झाली. पण त्या लहान मुलाच्या डोक्यातून काही केला हा प्रसंग जात नव्हता. मग या मुलानं सुमारे 35 वर्षांनी हा बदला पूर्ण केला. वाराणसीतील भदैनी इथले रहिवासी असणारे आणि त्याचे सख्खे काका राजेंद्र प्रसाद गुप्ता, त्यांची पत्नी नीतू, सुबेंद्र आणि नामनेंद्र हे 2 मुलं आणि मुलगी गौरांगी यांची 5 नोव्हेंबर 2024 रोजी गोळ्या घालून हत्या केली गेली. जेव्हा तपास सुरू झाला तेव्हा पोलिसांना या घटनेच्या मुळाशी जायला 2 महिने लागले. राजेंद्रच्या लहान भावाच्या 2 मुलांनी म्हणजे विक्की आणि जुगनूने ती हत्या केल्याचं तपासात निष्पन्न झालं. मग तपास करत असताना पोलिसांना अनेक धक्कादायक बाबी ऐकायला मिळाल्या. 35 वर्षापूर्वी मोठ्या भावाने त्याच्या धाकट्या भावाची आणि पत्नीची आणि वडिलांची गोळ्या घालून हत्या केली होती. राजेंद्र गुप्ताने ज्या लहान भावाची हत्या केली होती त्या लहान भावाला 3 मुलं होते, 2 भाऊ आणि एक बहीण. या तिघांना राजेंद्रने स्वतःच्या घरात वाढवलं, पण तो या पोरांना अनेकदा मारहाण करायचा, त्रास द्यायचा. पण तिन्ही मुलं मोठी झाली. त्यापैकी बहिणीचं लग्न लावून दिलं गेलं. दोन्ही भाऊ नोकरीला लागले आणि दिल्लीत एका IT कंपनीत काम करू लागले. पण आई वडिलांचा डोळ्यासमोर झालेला खून ते कधीच विसरू शकत नव्हते. त्यामुळे दोन्ही भावांनी या हत्येचा बदला घेण्याचं ठरवलं आणि तसा प्लॅन बनवला. गेल्या वर्षी दिवाळीनिमित्त विकी आणि जुगनू घरी आले. विक्कीने 2 पिस्तूल विकत घेतल्या. हत्याकांड घडण्याआधी त्याने त्याच्या लहान भावाला दिल्लीत पाठवून दिलं. त्याने आपले काका राजेंद्रला घरापासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या मीरापूर इथल्या एका घरात संपवलं. त्यानंतर त्याने कुटुंबातील 4ही जणांना गोळ्या घातल्या. राजेंद्र गुप्ताने त्याच्या आई-वडिलांना आणि आजोबांना ज्या ठिकाणी गोळ्या घातल्या होत्या त्याच ठिकाणी विकीने या 4 जणांच्या डोक्यात गोळ्या घातल्या. त्यानंतर विकी गायब झाला. 3 महिने वेगवेगळ्या शहरांमध्ये लपत तो फिरत होता, पण शेवटी त्याला अटक केली गेली. आरोपी विशाल गुप्ता उर्फ विकी हा उच्च शिक्षित आहे. तो एका IT कंपनीत डेव्हलपर म्हणून काम करायचा. आई वडिलांची आणि आजोबांची हत्या झाली तेव्हा तो 7 वर्षांचा होता. त्याच्या लहान भावाला आणि बहिणीला अनेकदा मारहाण होत असतानाही त्याने पाहिली.
विकीने त्याच्या बहीण भावाला सेटल करून दिलं. बहिणीचं लग्न, भावाचं करिअर या सगळ्या गोष्टी त्याने केल्या. पण जेव्हा त्याच्या लग्नाचा विषय निघायचा तेव्हा तो बहिणीला सांगायचा की आपले आई वडिलांचे आत्मे न्याय मिळवण्यासाठी अजूनही फिरतायत. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं तो तिला नेहमी सांगायचा. त्यानं पोलिसांना सांगितलं की घटनेच्या ठिकाणापासून सुमारे 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या मीरापूर रामपूर इथल्या एका बांधकाम सुरू असलेल्या घरात त्याच्या काकाची त्याने गोळ्या झाडून हत्या केली. त्यानंतर तो भदैनीला त्याच्या घरी पोहोचला. हे सगळं अंतर त्याने रिक्षाने पार केलं होतं आणि रिक्षावाल्यांना त्याने प्रत्येकी 500 रुपये दिले होते. रात्री काकाच्या घरी आल्यावर तो मागच्या बाजूने काकांच्या घरात शिरला आणि टेरेसवर गेला. यानंतर 4 तासांनंतर म्हणजे सकाळी 5:30 वाजता जेव्हा त्याची काकू पाण्याचा पंप सुरू करण्यासाठी गच्चीवर आली तेव्हा तिचा पाठलाग करत तो पहिल्या मजल्यावर गेला आणि तिच्यावर त्याने गोळ्या झाडल्या. मग तो दुसऱ्या मजल्यावर चुलत भावांच्या खोलीत गेला. बेडवर झोपलेल्या सुरेंद्रवर त्याने गोळी झाडली. त्यामुळे दुसरा भाऊ नामनेंद्र ते पाहून बाथरूममध्ये लपला. त्यानंतर त्याचा पाठलाग करून त्यालाही गोळ्या मारण्यात आल्या आणि मग शेवटी त्याने बहीण गौरांगीला गोळी मारली. विकीने सांगितलं की त्याने या 5 जणांना गोळ्या मारण्यासाठी 32 राऊंड फायर केले होते. पण आरोपीला पकडायची वेळ आली तेव्हा पोलिसांसाठी हा एक अवघड टास्क होता, कारण विकी हा स्वतः एक ॲप डेव्हलपर होता. त्यामुळे त्याने कसलेही डिजिटल पुरावे मागे सोडले नव्हते. कारण या घटनेनंतर विकी मोबाईल फोन वापरत नव्हता किंवा कुठल्याही ATM मधून पैसे काढत नव्हता, ना ऑनलाईन पेमेंट करत होता, ना कुठल्या हॉटेलात किंवा गेस्ट हाऊसमध्ये राहत होता. त्यामुळे पोलीस हैराण होते. लहान भावाची चौकशी आधीच झाली होती, पण त्यातूनही जास्त काही क्ल्यू पोलिसांना मिळाले नव्हते. मग या घटनेचं गूढ उकलण्यासाठी पोलिसांनी 336 तासांचं CCTV footage तपासलं. त्याचा डिजिटल रूट चार्ट तयार केला. मार्च 2022 ते 6 नोव्हेंबर 2024 पर्यंत विकी आणि जुगनू यांचे लोकेशन आणि त्यांचे फोनवर कॉन्टॅक्टमध्ये असलेल्या लोकांची माहिती गोळा करण्यासाठी तब्बल 5 लाख मोबाईल नंबर पोलिसांनी तपासले. त्यावेळेला विकीला अटक झाली. विकी सांगतोय की ही हत्या त्याने एकट्यानेच केली आहे. त्याचा लहान भाऊ जुगनू याने फक्त त्याला मदत केली आहे. पण सध्या दोघेही भाऊ पोलिसांच्या ताब्यात आहेत. आई वडिलांची हत्या झाली आणि मग हिरोनं मोठा झाल्यावर त्याच पद्धतीनं विलनला मारून त्याचा बदला घेतला. अशा स्टोरीज बॉलिवूडच्या अनेक सिनेमांमध्ये आपण पाहतो. पण वाराणसीमध्ये खरंच घडलेल्या अशा या सामूहिक हत्येमुळं सगळेच हादरून गेलेत. लहानपणी घडलेल्या घटनेचा त्याच्या डोक्यावर इतका पगडा बसला की तेच त्याच्या आयुष्याचं ध्येय बनलं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच घटना जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.